नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष शंभू महादेवाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन भजने, गवळणी व अभंग सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो. शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो. शिव शंभूच्या गळ्यात आहे रुद्राक्षाच्या माळा, किती शोभले व्याघ्रांबर आणि भस्म कपाळा. शिव शंभूच्या गळ्यात आहे रुद्राक्षाच्या माळा, किती शोभले व्याघ्रांबर आणि भस्म कपाळा. महादेवाच्या गळ्यात नागराज तो डोलतो, महादेवाच्या गळ्यात नागराज तो डोलतो, नागराज तो डोलतो शंभू कैलासी नाचतो, नागराज तो डोलतो शंभू कैलासी नाचतो. शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो. नीलकंठ म्हणे कोणी, कुणी म्हणे महादेव, आहे देवांचा तो देव माझा शंभू महादेव. नीलकंठ म्हणे कोणी, कुणी शंभू महादेव, आहे देवांचा तो देव माझा शंभू महादेव, माझा शंभू महादेव. शिरी जटांचा तो भार माझ्या देवाला साजतो, शिरी जटांचा तो भार माझ्या देवाला साजतो, देवाला साजतो शंभू कैलासी नाचतो, देवाला साजतो शंभू कैलासी नाचतो. शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो. महादेवाला बेलाची आहे आवड हो फार, मनोभावाने पूजिता तो पावतो सत्वर. महादेवाला बेलाची आहे आवड हो फार, मनोभावाने पूजिता तो पावतो सत्वर. दासी हे मला भजन गाण्यात आनंद वाटतो, दासी हे मला भजन गाण्यात आनंद वाटतो, आनंद वाटतो शंभू कैलासी नाचतो, आनंद वाटतो शंभू कैलासी नाचतो. शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, शिव शंभूच्या हातातला कसा डमरू वाजतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो, डमरू वाजतो शंभू कैलासी नाचतो.
हर हर महादेव. धन्यवाद.